महाराष्ट्रातील बहुचर्चित आरती यादव हत्याकांडातील आरोपी रोहित यादवनं आपण का खून केला याचा खुलासा आपल्या वकिलाकडे केला आहे. 2 मिनिटांचा राग आणि त्यात तिला संपवलं असल्याचा खुलासा आरोपीने आपल्या वकिलाकडे केलाय. रोहित यादवला अगोदर vasai न्यायालयानं 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आज 6 दिवसानंतर वाळीव पोलिसांनी आरोपीला vasai कोर्टात हजर केल्यानंतर पोलिसांनी न्यायालयाकडून आणखी 4 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. vasai न्यायालयाने आरोपीला 27 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या दरम्यान आरोपीने आपल्या वकिलाला सांगितल्याप्रमाणे आरोपी रोहित आणि मयत आरतीचं 6 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. आता आरतीने दुसऱ्या मुलाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे अचानक राग अनावर होऊन आपल्या हातून हे कृत्य झाल्याचं त्यानं सांगितलं. वाळीव पोलिसांच्या अटकेतील आरोपी रोहित यादवच्या 6 दिवसांच्या तपासात पोलिसांना अचंबित करणारी माहिती मिळाली आहे. आरोपी रोहित याने प्रथम आपलं नाव रोहित रामनिवास यादव असं सांगितलं होतं. तसंच त्याचं मूळगाव रहीसपूर, पोस्ट मिसलगढी, तहसील तेजगढी, जिल्हा रोहतक, राज्य हरियाणा असं सांगितलं होतं. मात्र पोलिसांच्या तपासात त्याचं खरं नाव रोहित रामनिवास पाल असं आहे. त्याचं मूळगाव मकान नंबर 169, हरागाव, गाझियाबाद, थाना कवीनगर, जिल्हा गाझियाबाद, राज्य उत्तर प्रदेश असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीने प्रथम आपलं मूळ गावी कोणीही नातेवाईक नसून आई वडील आणि बहीण यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं. मात्र तपासात त्याचे आई वडील आणि 2 बहिणी त्याच्या मूळ गावी असल्याची माहिती मिळाली आहे. तर आता 4 दिवसांत अटक आरोपीच्या या हत्याकांडात आणखीन कोणी सहभागी आहे का, याबाबत कोणाला माहिती अथवा कोणाशी संपर्क केला होता का, याचा तपास आता वालीव पोलीस करणार आहेत.
आज आरोपीला 27 पर्यंत PC दिलेली आहे. त्यांना पोलिसांना इन्व्हेस्टिगेशनमध्ये काहीतरी माहिती पडलेलं आहे, त्यासाठी कोर्टाने त्यांना 27 पर्यंत PC grant केलेली आहे. घडलं एवढं की हे केलं, तू मारलं, तर त्यांनी सांगितलं की मला 2 मिनिटाची राग आला, 2 मिनिटाचा राग आला. त्यांचं 6 वर्षापर्यंत प्रकरण होतं आणि दुसऱ्याबरोबर ती गेली म्हणून त्याला राग आला सडनली. आणि सडनली प्रोव्होकेशन बोलतो आपण, सडन प्रोव्होकेशनमध्ये त्यांनी हे केलेलं आहे. काय त्याला पहिल्यापासून काय इंटेन्शनचं काय नव्हतं.